Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पदमशाली शिक्षण संस्थेच्या वतीने महर्षी श्री मार्कंडेय महामुनी जयंतीनिमित्त सोमवारी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी ही माहिती दिली. पद्मशाली समाजाचे कुलदैवत व महामृत्युंजय मंत्र रचित महर्षी श्री मार्कंडेय महामुनी जन्मोत्सवानिमित्त सोमवारी बारा जानेवारी रोजी सकाळी आठ वाजता रक्तदान हे जीवनदान या उद्देशाने सकाळी आठ ते पाच या वेळेत कुचन प्रशालेच्या प्रांगणात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सर्व शाळेतील पालकवर्ग व माजी विद्यार्थी तसेच समाजबांधवांनी रक्तदान शिबिरात जास्तीत जास्त संख्येने सहभाग घ्यावा असे आवाहन पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप यांनी केले.
रोल रोल.
पद्मशाली शिक्षण संस्था संचलित महर्षी मार्कंडे जन्मोत्सव निमित्त गेल्या अनेक वर्षापासून आपण आपल्या सोलापुरात सामाजिकता बंधन पाळून आपण सर्व सर्व समभाव सर्वधर्म समभाव राहण्यासाठी आपण मोठ्या प्रमाणात जन्मोत्सव साजरा करत आहोत. त्या अनुषंगाने एक सार्वजनिक व एक सार्वजनिक कार्यक्रम समजून आपण एक चांगल्या प्रकारे उपक्रम घेण्याचा संस्थेचा मानस होतं. त्याप्रमाणे यंदाही वर्षी रक्तदान शिबिर भव्य प्रमाणात भरवण्यात येत आहे. त्यास अनेक संस्था, अनेक शाळा, अनेक आपल्या संस्थेतील शाळा आणि पालकवर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालकातून भरपूर भरघोस सभास सभासद रक्तदात्यांची भरपूर भरघोस पाठिंबा मिळत आहे. आत्तापर्यंत जवळजवळ एकवीसशे रक्तदात्याची नोंद झालेली आहे. त्याप्रमाणे अजूनही नो तीन चार दिवसात नोंदणी होण्याची शक्यता आहे. जवळजवळ दोन हजारच्या पुढं रक्तदात्यांची सहभाग होऊन रक्तदान शिबिर भव्य प्रमाणात साधना करण्याची मानस संस्थेचा मानस आहे. यासाठी सर्व सोलापूरकर बंधूंनी व सर्व समाज बांधवांनी सहकार्य करावं असं मी संस्थेच्या
कधी आहे आणि की कधी आणि कुठं आहे रक्तदान शिबिर?
सं हे रक्तदान शिबिर बारा बारा फेब्रुवारी रोजी सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत कुचन हायस्कूलच्या पा पटांगणात भरवण्यात आलेले आहे. त्यासाठी आता द दरवर्षी उपक्रम यावर्षी वेगळापणा म्हणजे काय, असं काय वेगळं रक्तदात्यासाठी असं काय नाही, पण आव्हान चांगल्या प्रकारे उत्कृष्ट प्रतिसाद मिळत चांगल्या प्रकारे मिळत आहे.
दरवर्षी हा उपक्रम असतोय, यावर्षी वेगळं पण काय?
त्यामुळे आपल्या वेगळापणा असं काही नाही, त्याच्यात रक्तदात्यांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा असं आवाहन सर्वांना केलेलं आहे.
वर्षीमुळं
रेकॉर्ड तोड होईल का?
शंभर टक्के दोन हजार रक्तदान आहे. रक्तदान भरवण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे आज रक्ताची पुरवठा फार कमी कमी होत झाले दिवशी समजून आम्ही सर्व शिक्षक व शिक्षकेतर पालकाकडून अशी अपेक्षा बैठका घेऊन केले, त्यामुळे त्यांनाकडून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. आम्ही सोलापूरकरांची व बाहेरगावाची बी सेवा अच्छा चांगल्या प्रकारे करू शकू, जे जेणेकरून जीवदान ठरवतं रक्तदान, यासाठी आमच्या सर्व स्तरातून पदाधिकारी, शिक्षण संस्थेचे संचालक सर्व मिळून समाज बांधव, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी सर्वांच्या सहकार्याने आम्ही चांगल्या प्रकारे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यात येईल.
रक्तदान घेणे.